अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार मानधन अंगणवाडी मदतने मानधनात वाढा लाडकी बहिण भरणाऱ्यांनांच्या मानधनात वाडा होमगार्ड कल्याणकारी योजना सुरू होमगार्ड कोतवालांना अनुकंपा धोरण लागू अंगणवाडी सेविका महिला मदतनेस तसेच होमगार्ड कोटवालांच्या मानधनात महायुती सरकारनं भरीव वाढ केलेली आहे अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार रुपये तर अंगणवाडी रुपये मानधन देण्याचा निर्णय घेतलेला आहे यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका योजनेचे अर्ज भरतील त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार आहे याकरिता राज्यभर विशेष अठ्ठेचाळीसशे साठ शिक्षकांच्या पदांची निर्मितीही केली जाणार आहे तर अंगणवाडी मदतनीसांना दरमहा आठ हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय झाला आहे कोतवालांच्या मानधनात वाढ करून त्यांच्याकरिता कल्याणकारी योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे त्याशिवाय होमगार्ड किंवा कोतवाल यांचा काम करताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देखील देण्यात येणार आहे महायुती सरकार अंगणवाडी सेविकांच्या पाठीशी